जय पवारांच्या साखरपुड्यासाठी अख्खं पवार कुटुंब एकत्र. शरद पवार येताच अजितदादा गेटवर गेले. लग्नाच्या गाठी दोन व्यक्ती नव्हे तर दोन कुटुंबाचं नातं बांधून ठेवतात असं म्हटलं जातं. त्यातही जर एक ज्या कुटुंबात लग्न ठरलंय त्याच्याच कुटुंबात काही कारणामुळे कटुता किंवा थोडंसं अंतर निर्माण झालं असेल तर तेही अशा सोहळ्यानिमित्त साधलं जातं. हे सारं सांगायचं कारण पवार कुटुंबात सुरू झालेली लगीनघाई. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय यांचा उद्योजक प्रवीण पाटील यांची कन्या ऋतुजा पाटील यांचा काल 10 एप्रिलला साखरपुडा पार पडला. ऋतुजा पाटील या लवकरच अजित पवारांच्या घरच्या सुनबाई होणार आहेत. नातवाला आशीर्वाद देण्यासाठी शरद पवार, पत्नी प्रतिभा पवार आणि जावईबाबू सदानंद सुळेंसह संपूर्ण पवार कुटुंब जय पवार आणि ऋतुजा यांच्या साखरपुड्यासाठी उपस्थित होते. शरद पवार आणि पत्नी प्रतिभा पवारांसह साखरपुडास्थळी दाखल होताच ajitpawar त्यांना घेण्यासाठी फार्म हाऊसच्या गेटवर गेले. सोहळ्याला फक्त विशेष आमंत्रितांनाच बोलवण्यात आलेलं होतं. आकर्षक विद्युत रोषणाई आणि भव्य आरास, पारंपरिक पद्धतीने हा सोहळा संपन्न झाला. साखरपुड्याचा हा सोहळा राजकीय मंचावरील निर्माण झालेली काहीशी कटुता कमी करून पवार काका पुतण्यांच्या कुटुंबातील गोडवा वाढवणार का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.